रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम असून उत्तर रत्नागिरीला पावसाने चांगलाच दणका दिलाय. आता खेड तालुक्यातील नारंगी आणि जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवरून वाहू लागल्यात. परिणामी ग्रामीण भागातील अनेक अंतर्गत रस्त्यांवर पाणी वाहू लागल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे. खेड बहिरवली मार्गावरील सुसेरी गावाजवळ नारंगी नदीचं पाणी रस्त्यावरून वाहू लागल्याने हा मार्ग पूर्णपणे ठप्प झालाय. त्यामुळे खाडीपट्ट्यातील अंदाजे 15 ते 20 गावांचा संपर्क खेड शहराशी तुटलाय. या भागातील लोकांना आवश्यक सेवांसाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. दरम्यान खेड शहराला पाणी पुरवठा करणारे आणि ब्रिटिशकालीन धरण म्हणून ओळखले जाणारे बोरस धरण पावसाच्या पाण्यानं ओसंडून वाहू लागले. धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे खेड आष्टी मार्गावर पाणी आलं असून आष्टी गावाचा संपर्क देखील खेड शहराशी तुटलाय. सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता व्यक्त होतीये. प्रशासनाकडून नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं असून संबंधित विभागाकडून बचाव आणि मदत कार्य तत्परतेने सुरू करण्यात आलं आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.